हे संपूर्ण वर्ष आपण निरनिराळे पारमार्थिक उपक्रम करणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून महाराजांच्या जन्मोत्सवाच्या प्रित्यर्थ आपल्याच आरती मंडळातील महिला साधकांनी गीत रामायणावर आधारित काही निवडक गाण्यांवर आपली नृत्यकला सादर करण्याचं ठरवलेलं आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. या सगळ्यांकडनं कार्यक्रम बसवून घेण्याचं अथक परिश्रम माझी गुरु भगिनी ज्योती ब्रह्मे हिने केलेला आहे. या कार्यक्रमाचे मी सूत्र तिच्या हाती देतो आणि तिला सांगतो की तू एक दोन शब्द बोल आणि लगेचच कार्यक्रमाला सुरुवात कर. ज्योती, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया ज्योती ब्रह्मे.
नमस्कार, मी ज्योती ब्रह्मे. कार्यक्रमाचं उत्तम शीर्षक ज्यांनी दिलं शिरीष दादा, ज्योतीने तेजाची आरती, या कार्यक्रमाला आम्ही आता सुरुवात करत आहोत. पण त्यापूर्वी थोडंसं निवेदन. कार्यक्रमामध्ये एकूण 26 कलाकार आहेत. या 26 कलाकारांपैकी फक्त 4 कलाकार हे नृत्यामध्ये पारंगत आहेत, त्यांनी नृत्याच्या परीक्षा दिलेल्या आहेत. पण बाकीचे सर्व कलाकार प्रथमच अशी कला सादर करत आहेत जी शास्त्रीय नृत्यावर आधारित आहे. त्यामुळे ह्या नॉन डान्सर्ससाठी माझ्याकडून खूप खूप कौतुक. यानंतर माझ्या आईच्या वाढदिवसाला मी गीत रामायणातील एक कार्यक्रम केला होता. तो पाहिल्यानंतर शिरीष दादाची पत्नी संगीताताई हिनी कल्पना दिली की ज्योती, हा कार्यक्रम थोड्या मोठ्या प्रमाणात महाराजांच्या उत्सवाला करूया का? आणि अक्षरशः भराभर आमच्याकडे नावं आली आणि 26 कलाकार तयार झाले. दर शनिवारी आम्ही याची प्रॅक्टिस करू लागलो आणि आत्ता मागच्या फक्त 4 दिवसात आम्ही रोज भेटत होतो. इथली सेवा सांभाळून, घर सांभाळून, आपापली ऑफिसेस सांभाळून मुलांनी खूप छान काम केलेलं आहे. आणि सांगायला खूप आनंद होतो की यातला वयोगट आहे 10 वर्षापासून 84 वर्षापर्यंत. सरस्वती देवीला आकाशामध्ये.
एक आज्ञा झाली की वाल्मिकी ऋषींनी जसं रामायण त्या काळी रचलं तसं एकदा पुन्हा रचूया का? सरस्वतीला भरून आलं. तिच्या डोळ्यामधून दोन अश्रू पृथ्वीवर टपकले आणि ते दोन आनंद अश्रूंचे जे थेंब होते त्यातले एक होते गदिमा आणि एक होते बाबूजी. सुदैवाने या दोघांचाही जन्म एकाच वर्षामधला. त्या दोघांमध्ये फक्त 3-4 महिन्याचं अंतर होतं. ते दोघं कसे एकमेकाला भेटले आणि त्यानंतर शब्द आणि स्वर हे दोघंही एकत्र काम करू लागले आणि एक सुंदर कलाकृती तयार झाली, ती म्हणजे गीत रामायण. गीत रामायण ऐकताना मला असं होत होतं की संगीताताईंनी ही जबाबदारी दिल्यावर यातलं कुठलं गाणं निवडून काय काय करू. वेळ दिला होता तासाभराचा. बरेच डान्सर्स बघता त्यांना योग्य अशी गाणी मला निवडायची होती आणि याहून गीत रामायणाहून आणि महाराजांच्याच लोकांनी महाराजांसाठी केलेला परफॉर्मन्स ही याहून अधिक चांगली भेट आम्ही वाढदिवसाची महाराजांना काय देणार. गाणी तयार करायला लागलो त्यावेळेला आमचं असं ठरलं की स्वयंवरापर्यंतचंच रामायण करायचं. त्याच्या मागचं कारण असं होतं की त्याच्यानंतरच्या ज्या गोष्टी घडल्या आहेत तर त्या थोड्या आपल्याला मनाला कधी कधी दुःख देतात, बरोबर? तर म्हणून आम्ही असं ठरवलं की स्वयंवरापर्यंतचीच गाणी याच्यात घ्यायची. त्यामुळे गीत रामायणातली आम्ही 4 गाणी निवडली आणि आपल्यासमोर आम्ही आता सादर करत आहोत. सगळ्या कलाकारांमध्ये जे माझ्यासारखे पांढरा ड्रेस घातलेले कलाकार आहेत ते आपापली पात्र बदलत राहतील. उदाहरणार्थ कधी कधी निवेदक होतील, कधी कधी सीतेच्या स्वयंवराला आलेले युवराज होतील, कधी कधी अयोध्या नगरीमध्ये जे अश्वमेध यज्ञ चालला आहे त्या यज्ञात आलेले राजे असतील, स्वयंपाकी असतील, वाढपी असतील. तर माझ्या रंगाचे कपडे घातलेले लोक हे पात्र बदलत राहतील. पण आमच्याकडे 3 पात्र आहेत जी विशेष आहेत, जी तीच पात्र पूर्ण कार्यक्रमभर 35 मिनिटं त्यांचं काम असेल. ही विशेष पात्र जेव्हा जेव्हा पाहून तुम्हाला आनंद होईल, तुम्हाला कौतुक वाटेल, तर त्या प्रतिक्रिया लगेच द्या. त्यांनी कलाकाराला फार आनंद होतो आणि या प्रतिक्रियेसाठी तो या स्टेजवर आलेला असतो. त्यामुळे मनापासून प्रतिक्रिया द्या, उत्स्फूर्त प्रतिक्रिया द्या आणि सगळा कार्यक्रम छान एन्जॉय करा. 35 मिनिटाचं सादरीकरण आहे, आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करतोय. धन्यवाद.
ते उचल श्री पायात पडले.
श्री रामचंद्रांच्या अश्वमेध यज्ञासाठी म्हणून अयोध्येमध्ये माणसांचा महासागर पसरला आहे. ठिकठिकाणचे राजे, महाराजे, ऋषीमुनी आणि असंख्य नागरिक त्या अयोध्येमध्ये जमले आहेत. त्यांच्यामध्येच दोन बटू आले आहेत आणि हे बटू असं म्हणतायत की आम्ही महर्षी वाल्मिकींचे शिष्य आहोत, आम्ही रामचरित्र गायन करतो. रामचरित्र गायन करतो असं म्हणणारे हे बटू प्रत्यक्ष रामचंद्रांच्या समोर येऊन त्यांना त्यांचं चरित्र ऐकवत आहे. शास्त्रीय संगीताच्या माध्यमाने हे रामचरित्र रामांना ऐकवत असताना ते दोन्ही बटू गातात कसे, गाताना दिसतात कसे, त्यांच्या मुद्रा कशा होतात, त्यांचा अभिनय कसा होतो, त्यांचे हावभाव कसे होतात, ज्या राजसभेसमोर त्यांचं हे गायन चालू आहे त्या सभेमधल्या श्रोतृवर्गावरती यांच्या गायनाचा कसा कसा परिणाम होतो आणि प्रत्यक्ष रामचंद्रांची अवस्था हे स्वतःचं चरित्र त्या दोन्ही सुकुमार कोवळ्या अशा बाळांच्या तोंडून ऐकताना कशी होते याचं अतिशय सुरेख वर्णन निवेदक करतो आहे. निवेदक सांगतो आहे, स्वये श्री रामप्रभू ऐकती, स्वये श्री रामप्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती. कुशलव म्हणजेच हे बटू, ही बाळ हे रामचंद्रांचं चरित्र त्यांना ऐकवत असताना मोठी विस्मयाची गोष्ट अशी आहे की त्या दोन्ही बाळांना हे माहीत नाही की ज्याच्या समोर येऊन आपण त्याचं सगळं चरित्र ऐकवतो आहोत तो प्रत्यक्ष आपला पिता आहे. आणि प्रभू रामचंद्रांनाही हे माहीत नाही की ज्या दोन कोवळ्या सुकुमार परंतु अतिशय तेजस्वी अशा बाळांच्या तोंडून आपण आपलं सगळं चरित्र ऐकतो आहोत ती बाळं ही प्रत्यक्ष आपलीच बाळं आहेत, ते आपलेच पुत्र आहेत. आणि पिता पुत्राचं नातं माहीत नसताना पुत्र पित्याला त्याचं सगळं चरित्र ऐकवत आहे. श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती. स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्रीराम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, पुत्र सांगती चरित पित्याचे. ज्योतीने तेजाची आरती, ज्योतीने तेजाची आरती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. राजस मुद्रा वेश मुनीचे, गंधर्वच ते तपोवनीचे. राजस मुद्रा वेश मुनीचे, गंधर्वच ते तपोवनीचे. वाल्मिकीच्या भावमनीचे, वाल्मिकीच्या भावमनीचे. मानवी रूपे आकारती, मानवी रूपे आकारती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
सोडून आसन उठले राघव, उठले राघव. सोडून आसन उठले राघव, उठले राघव. उठून कवळिली आपुले शैशव, आपुले शैशव. पुत्र भेटीचा घडे महोत्सव, पुत्र भेटीचा घडे महोत्सव. परिदो उभयानच माहिती, परिदो उभयानच माहिती. कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्रीराम प्रभू ऐकती. कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.